आता कोणतरी म्हणाल, कोण लोकप्रतिनिधी पहिल्यांदा झाले आणि ते म्हणतात ना हळकुंड, अर्ध्या हळकुंड.
तुम्ही पण कधी जर पहिल्या टर्मचा आमदार होता, तुम्ही काय अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालता का तेव्हा?
उद्याच्या काळामध्ये या एकवीसच्या एकवीस उमेदवारांना त्याच्यामध्ये काही ठिकाणी घड्याळ खूण असेल, काही ठिकाणी धनुष्यबाण खूण असेल, तिथं आपण बटन दाबावं. आता कोणतरी म्हणाल, कोण लोकप्रतिनिधी पहिल्यांदा झाले आणि ते म्हणतात ना हळकुंड, अर्ध्या हळकुंड, तशा पद्धतीचं झालंय. अरे तू तर आत्ता झाला बाबा, आम्ही आपाप वेळेला लाखाच्या मतांनी निवडून येणारी माणसं आहोत.
केंद्रामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये सगळ्या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. सावली शोधली आता. त्यांनी सांगितलं कोण आणखीन कोणतरी म्हणलं. माझी त्यांनाही विनंती आहे, आमदार झाला ना कोण पहिल्या टर्मला आमदार झाला, तुम्ही पण कधी जर पहिल्या टर्मचा आमदार होता, तुम्ही काय अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालता का तेव्हा?